आम्ही आता संभाजीनगरच्या स्टेशनला आलो आहे. शुभांगी नांदेडला चालली, तिला बसून द्यायला आलो आहे मी. हे बघ, कधी येणार का आपण? <laughs> हा, सोमवारी येणार का रविवारी?
रविवारी, सोमवारी, सोमवारी.
रविवारी म्हणलीस आता रविवारी यावं लागेल. ही बघा, ही गाडी आहे, पण ही इथं जास्त गर्दी आहे, त्याच्यामुळं बसली नाही. आता 1 वाजता एक गाडी येईन, तिच्यामध्ये जाणार आहे, त्याच्यामध्ये बसून देतो हिला. तर 12 वाजून 19 मिनिट झालेत. ही नंदीग्राम आहे, ही मुंबईहून नांदेडला जाते. नंदीग्राम आहे, ही जास्त गर्दी आहे, त्याच्यामुळं जाऊ द्या म्हणलं. मग आता 1 वाजता एक गाडी येईन, त्याच्यामध्ये गर्दी कमी असते, त्याच्यामुळं मग शुभांगी जरा कम्फर्टेबल नांदेडला पोचल. Right, you are my
तुम्ही चला, चला ना तुम्ही नांदेडपर्यंत चला, नांदेडला वापस
darling. हां, मी नाही येणार दुकान. नाही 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 जमत नाही, दुकान लावायला उशीर होतो, मग मला येणं होत नाही माझ्यानं. तू सकाळी सकाळी पोचशील 6 वाजता त्या गाडीने. सागर हां लवकर याव. शुभांगी काय म्हणशील, कर म्हण घेतला 2-3 दिवसाला. <laughs> हा, पण तू उद्यापासून व्हिडिओ बनवून टाक पण.
हो.
हा हो, काय म्हणलं
हो.
दादू? दादूला झोपी घाल मग हो गाडीमध्ये. काय म्हणलं, दादूला झोपी घाल गाडीमध्ये. सकाळी दमन उतरून, सकाळी सकाळी उतरताना काय कर, लेकर झोपीत राहतात, दमन उतरव यांना. हो ठीक आहे ना. इथं रील बनवते काय एक माझ्या इंस्टाग्रामवर, डान्स करतो ना मी. चल मग, चला मित्रांनो, शुभांगी चालली आता 2-3 दिवस गावाकडे, त्याच्यामुळं आता व्हिडिओमध्ये काय माझा तुम्हाला आवाज ऐकू येणार नाही, पण तिथून शुभांगी आल्यानंतर मी धमाकेदार व्हिडिओ बनवन. <laughs> मला माहिती आहे. <laughs> आमचे व्हिडिओ बघून, छोटे छोटे व्हिडिओ बघून आमचे हसत जा, खूप आनंद वाटतो मला. कारण का तुम्ही हसत राहता म्हणजे तुमच्या हार्टसाठी खूप छान असतं. हसत राहा मित्रांनो प्लीज. आणि व्हिडिओ आमचे लाईक करीत जा दादू, आमच्या व्हिडिओला लाईक करीत जा. आता 2-3 दिवस माझा आवाज तुम्हाला ऐकू येणार नाही. हे बघा समोसेवाले किती मेहनत करतात, रात्रीचे 12 वाजलेले आहेत. कमाल आहे त्यांच्या मेहनतीला सल्यूट. बघा समोसे विकायला लागला हा तो पाणी बादलीवाला, तो पाणी खाली केलं त्यांनी. बघा शुभांगी म्हणते काय बोल <laughs> काय म्हणायला लागले, पण मेहनत किती कमाल आहे. काय बंद कशाला करत, बंद करायचं काय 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 म्हणाला?
हे फोन केला.
केला.
ए, उद्या व्हिडिओ टाक पण हा. सकाळी टाक. हा हा दादू, गाडी निघाली बघ आता. थांब, मी ढकल होतो गाडीला. दादू, मी धक्का देतो गाडीला. हो शुभांगी, धरे, गाडीला काढून देतोय. <laughs> ऐक ना, गाडीला काढून देतो. मग अगं, हिला काढून दिलं म्हणजे ती गाडी येईल ना आपली. या गाडीला काढून देतो, ती गाडी येते लगेच. काय?
का घरी?
काय चालू आहे? हा का?